नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवर जी गावरान कोंबडी आहे ती आता एकशे ऐंशी दिवसाची झाली, परंतु अंड्यावर आली नाही. आमच्या फार्मवरील जी गावरान कोंबडी आहे कुठे दोनशे तर कुठे दोनशे वीस दिवसांची झाली, तरी देखील ती अंड्यावरती आली नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्या फार्मवरील गावरान कोंबड्या का लवकर अंड्यावरती येत नाहीत आणि आमच्याकडून असं काय चुकतंय की ज्यामुळे आमच्या गावरान कोंबड्या या लवकरात लवकर अंड्यावरती येत नाहीत. तर मित्रांनो, आता एक असा उपाय सांगणार आहे ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आपली गावरान कोंबडी एकशे पन्नास दिवसाची होता होता या ठिकाणी शंभर टक्के येणार अंड्यावर. होय मित्रांनो, ही आपल्यासाठी सर्वात महत्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता आपली गावरान कोंबडी एकशे पन्नास दिवसाची होता होता शंभर टक्के येणार या ठिकाणी अंड्यावर. मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता आपली गावरान कोंबडी एकशे पन्नास दिवसाची होता होता शंभर टक्के येणार अंड्यावर? हा उपाय जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी नक्की शेअर करा.
सबस्क्राईब करायचं आपलं राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आमच्या फार्मवरील गावरान कोंबड्या या एकशे ऐंशी दिवसाच्या झाल्या तरी अंड्यावर आल्या नाहीत. आमच्या फार्मवरील गावरान कोंबड्या दोनशे दिवसाच्या झाल्या तरी अंड्यावर आल्या नाहीत. आमच्या फार्मवरील गावरान कोंबड्या या दोनशे दहा दोनशे वीस दिवसाच्या झाल्या. म्हणजे कुठे गावरान कोंबड्या सहा महिन्याच्या झाल्या, कुठे गावरान कोंबड्या सात महिन्याच्या झाल्या, कुठे गावरान कोंबड्या आठ महिन्याच्या झाल्या, तरी देखील अंड्यावरती आल्या नाहीत. यामागचं कारण काय, यावरील उपाय काय आणि असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर फक्त एकशे पन्नास दिवस होता होता आपल्या सर्व गावरान कोंबड्या शंभर टक्के येणार या ठिकाणी अंड्यावर. लक्षात घ्या मित्रांनो, एका दिवसाचा आपण पिल्लू आणतो, आपल्याला वाटतं हे पिल्लू मोठं होणार, मोठं झाल्यावर अंडे देणार, पण आपली इच्छा पूर्ण झाली नाही की आपल्याला त्या ठिकाणी रागराग होते, होते का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये असं का होते जाणून घेऊन जर योग्य उपाय केला तर आपलं एक दिवसाचं पिल्लू हे एकशे पन्नास दिवसाचं होता होता म्हणजे पाच महिन्याची कोंबडी होता होता शंभर टक्के येणार अंड्यावर. मग असा कोणता उपाय आहे, असा कोणता मार्ग आहे की ज्या मार्गाचा अवलंब करून, ज्या उपायाचा वापर करून अवघ्या पाच महिन्यात आपण गावरान कोंबडीला जन्मल्यापासून अंड्यावरती आणू शकतो? मग हा उपाय पाहायचा आहे का? हा उपाय तुम्ही वापरणार का? जर वापरला ना तर शंभर टक्के सांगतो आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्या एकशे पन्नास दिवसाच्या होता होता अंड्यावरती येतील. तर मित्रांनो, हा उपाय तुमच्यासमोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता, या समस्यांचं सोल्युशन करण्यासाठी या महाराष्ट्राच्या पावनभूमीतील चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी की जे बेरोजगार आहेत, तर असे बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य की ज्यांना करिअरचं ऑप्शन म्हणून कुक्कुटपालनाला निवडून लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा आहे, त्यांच्यासाठी घेऊन आलो आहे एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे Risingstar parbhani अंतर्गत प्रस्तुत मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन.
तर मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते. याच्यामध्ये आपल्या असणाऱ्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्लं यांचं वेळोवेळी लसीकरण करायचं की ज्यामुळे त्यांच्यावरती आजार येणार नाही, आणि एवढं करून सुद्धा त्यांच्यावरती आजार आला तर तो आजार दूर कशा पद्धतीनं करायचा तर याबद्दल सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन व योग्य औषधोपचार सांगितले जातात. त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन निर्माण करणे आणि तयार होणारे जी पिल्लं आहेत त्यांची ब्रूडिंग करून त्यांची फीड मॅनेजमेंट करून त्यांना त्यांचं पालनपोषण करणं, योग्य संगोपन करणं आणि त्यानंतर तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा तुम्हाला हातभार लावणं. म्हणजे एकंदर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या पद्धतीनं आम्ही तुमच्यासोबत जोडले राहणार. मग अशा परिस्थितीमध्ये आमचं मार्गदर्शन तुम्हाला कसं मिळणार? उदय लाड सरांच्या मार्गदर्शनासाठी संध्याकाळी सात वाजता जॉईन व्हायचं असते आपल्या ट्रेनिंग सेशनला. तर ही दर रविवारची गोष्ट. इतर दिवशी आपल्या समस्यांचं सोल्युशन करतील लखन सर, त्यांना संपर्क साधायचा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. म्हणजे मी, माझी टीम, माझा ग्रुप हा तुमच्या सोबत सदैव जोडलेला असेल की ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही, प्रत्येक अडचणीचं तात्काळ सोल्युशन दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही आहे नशीब पालटणारी संकल्पना. मग अशा असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, कसं व्हायचं? तर जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. इथं लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस हा नंबर तुम्हाला मिळाला की मग तुम्हाला त्यावरती पाचशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. आणि बस पाचशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत अशी माहिती मिळणार, असं मार्गदर्शन मिळणार की ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही नशीब पालटणारी ट्रेनिंग आहे, नशीब पालटणारी संकल्पना. इच्छा असेल तर आजच जॉईन व्हा, अशी संधी वारंवार मिळत नाही कारण प्रवेश मर्यादित आहे. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो, आता मुख्य आपली समस्या काय की आपल्या ज्या गावरान कोंबड्या आहेत या लवकर काय अंड्यावरती येईना झाल्या. आता अहो कुठं कुठं सहा महिने झाले अंड्यावर नाही, सात महिने झाले अंड्यावर नाही, आठ महिने झाले अंड्यावर नाही. मला सांगा, आठ आठ महिने जर गावरान कोंबडी अंड्यावर येईना गेली तर आपल्याला काय परवडणार? परवडतच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये चुका झाल्या सोडून द्या, पण चुका होऊच नाही म्हणून काय करायचं ते समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला कोंबडी ही एकशे पन्नासव्या दिवसापर्यंत अंड्यावर आणायची असेल, पाचव्या महिन्यात अंड्यावर आणायचं असेल तर काय करायचं? निसर्गाच्या विरुद्ध काहीच नाही करायचं, जे निसर्गाला मान्य आहे तेच करायचं. लक्षात घ्या, आपली गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडा हा पाचव्या महिन्यामध्ये आपापसात क्रॉस होत असतो, पण क्रॉस होऊन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कंटिन्युअस अंडे मिळत नाहीत. कुठं शंभर कोंबड्या असले तर एखाद दुसरं दुसरं तिसरं चौथं पाचवं एवढंच अंडे मिळतात. मग कंटिन्युएशन पाहिजे तर काय करायला पाहिजे?
तर अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, कोणता उपाय करायचा, तर ज्या वेळेस आपली असणारी एक दिवसाची पिल्ल ही एकशे वीस दिवसाची होतील, म्हणजे चार महिने त्यांची संपतील, त्यावेळेस पहिली गोष्ट करायची की आपल्याला त्यांचं फिनिशर बंद करून टाकायचंय. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की आपण पाचव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पदार्पण केलं म्हणजे एकशे एकविसावा दिवस असेल, त्यावेळी आपल्या या असणाऱ्या पठड्यांना तलंगना की ज्या भविष्यात कोंबड्या होणार आहेत त्यांना आपल्याला लेअर फीड सुरू करायचं आहे. लेअर फीड किती द्यायचं, तर प्रति कोंबडी प्रति दिवस लेअर फीड हे द्यायचं आहे मित्रांनो पंधरा ग्रॅम. जर आपण पंधरा ग्रॅम लेअर फीड यांना दिलं तर कोंबडी सोबत कोंबडा क्रॉस होणार, ही एक घटना. पण दुसरी घटना लक्षात घ्या मित्रांनो की त्यांच्या शरीरामध्ये अंड तयार करण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल उपलब्ध असणार या लेअर फूड लेअर फीडमुळं, आणि त्यामुळं मित्रांनो आपल्या फार्मवरील अंडे उत्पादन स्टार्ट होण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. जर एकशे एकविसाव्या दिवशी क्रॉसिंग झाली आणि सोबत लेअर फीड असेल तर तिथून पंधराव्या दिवसापर्यंत आपली कोंबडी ही शंभर टक्के अंड्यावर येईल, म्हणजे एकशे पस्तीसाव्या दिवशी. मग चुकून मुकून राहिलेल्या कोंबड्या आपण जर पकडल्या तर एकशे पन्नास दिवसापर्यंत आपल्या फार्मवरील सगळ्या कोंबड्या अंड्यावरती येऊन जातील. ही आहे संशोधना संशोधनात्मक अभ्यासातून केलेली आपल्या प्रश्नाची उत्तर. हे झाला पहिला उपाय. यासोबत काय करायचं मित्रांनो, आपल्या कोंबडीच्या जी की नवीन कोंबडी तिच्या शरीरामध्ये आपल्याला हीट निर्माण करायची. ही हीट निर्माण करण्यासाठी आपल्याला लसणाचा वापर करायचा आहे. जर आपण एकशे एकवीस दिवसापासून समोर जर प्रति कोंबडी प्रति दिवस दहा ग्राम लसूण टाकला तर यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये एक हीट तयार होईल. ही हीट कोंबडीला सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी भाग पाडेल व त्यामुळे कोंबडीसोबत कोंबडा, कोंबड्यासोबत कोंबडी ही आपापसात एवढं क्रॉसिंग करेल की ज्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला अंड मिळण्यासाठी अनुकूल व पोषक परिस्थिती निर्माण होईल. त्यानंतर शेवटचा उपाय मित्रांनो की आपल्याला वाया जाणारे जे काय माशांचं खाद्य आहे ते आपल्याला फक्त एप्रिल महिना आणि मे महिना वगळता आपल्या संपूर्ण या पठड्यांना द्यायचे मित्रांनो. आणि या पठड्यांना किती प्रमाणात द्यायचे तर लक्षात घ्या मित्रांनो, या पठड्यांना आपल्याला जे प्रमाण वापरायचे ते प्रमाण असणारे या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, हे प्रमाण असणारे तीस ग्रामपर्यंत प्रतिदिवस प्रति कोंबडी. यामुळे सुद्धा त्यांना हीट मिळेल, उष्णता मिळेल, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी मिळेल. आणि एक ऑइल की बाबा पहिल्यांदा अंड देताना कोंबडीला जी अडचण येते ना की अंड मोठं कोंबडीची साईज जी बॅक साईड छोटी असते ती पण या असणाऱ्या अडचणीतून मुक्त होऊन जाईल. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एकच गोष्ट लक्षात घ्या की जर आपल्याला एकशे पन्नासव्या दिवसापर्यंत आपल्यापाशी असणाऱ्या नवीन कोंबड्या शंभर टक्के अंड्यावरती आणायच्या असतील तर त्यासाठी मित्रांनो पहिला उपाय प्रतिदिवस प्रति कोंबडी एकशे एकवीस दिवसापासून समोर पंधरा ग्रॅम प्रति दिवस प्रति कोंबडी लेअर फीड द्यायचे. दुसरा उपाय मित्रांनो की एकशे एकवीस दिवसापासून पुढे प्रति दिवस प्रति कोंबडी लसण दहा ग्राम द्यायचा आहे. एकशे एकवीस दिवसापासून प्रति दिवस प्रति कोंबडी वाया जाणारे माशांचे खाद्य हे पंचवीस ते तीस ग्राम द्यायचे.
जर या तीन उपायाचा वापर केला तर तुम्हाला सांगतो कोंबडी आणि कोंबड्या आपापसात क्रॉस होतील आणि वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य लेअर फीड दिल्यामुळं त्यांना अंड तयार करण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल मिळून जाईल. यामुळे मित्रांनो आपल्याला एकशे पन्नास दिवसाची आपली कोंबडी होई तर शंभर टक्के या ठिकाणी अंडे उत्पादन स्टार्ट होईल. मित्रांनो हा उपाय फार सोपा आहे, हा उपाय खर्चिक नाही, परंतु आपल्यासाठी फलदायी असणार हे शंभर टक्के खरं. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या माझ्या कुक्कुटपालक बांधवांची समस्या होती की बाबांनो आपल्या कोंबड्या लवकर अंड्यावरती येत नव्हत्या ना, तर हा उपाय करा, तुमच्या कोंबड्या शंभर टक्के अंड्यावरती येऊन जातील. पण फिनिशर एकशे एकवीस दिवसापासून बंद करा. तर मित्रांनो या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही आम्हाला प्रश्नरूपाने ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये विचारता, ज्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं निघून जातात. आणि यामुळे मित्रांनो माझ्यासोबत जोडले गेलेले चांद्यापासून बांध्यापर्यंत कित्येक कुक्कुटपालक बांधव आहेत की जे आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा क कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. प्रवेश घेण्यासाठी मित्रांनो संपर्क साधा लखन सरांशी, त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. बस एवढं तुम्ही पाठवलं की मित्रांनो त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन होण्याचं पहिलं पाऊल उचललं जाईल. जर हे पाठवणं शक्य नसेल तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवला जाईल, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. म्हणजे जर आपण पाचशे रुपये पाठवले तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळणार आहे की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनातून आपण शंभर टक्के या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकू अथवा लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर हे झालं मित्रांनो या सेशनबद्दलचं. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आपल्याला चिंता वाटते की मी प्रोडक्शन करेल पण समोर मार्केटिंगचं काय, तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला जी मदत करण्याचा विचार त्यामधली एक संकल्पना आहे मित्रांनो, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप. तर या आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही मोफत सामील होऊ शकतात. मोफत सामील होण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं पाठवलं तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून समाविष्ट करून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत होत राहील. तर मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती ज्याच्यामध्ये तुमच्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं आज आपण निराकरण केलं, सोल्युशन दिलं की आपली गावरान कोंबडी लवकर अंड्यावरती येत नसेल तर नवीन गावरान कोंबडी एकशे पन्नासव्या दिवसापर्यंत अंड्यावर आणण्यासाठी कोणता उपाय करायचा. हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर मित्रांनो काही समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. शेअर केल्यानंतर मित्रांनो एक सबस्क्राईब राहते, तर सबस्क्राईब करण्यासाठी एकच विनंती करतो सर्वांना हात जोडून की मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.